श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, amrutvani या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आजचा दिवस बारा राशींसाठी कसा असेल? तुमच्या जीवनात करिअर, प्रेम, आर्थिक स्थिती, व्यवसाय आणि वैवाहिक जीवन या क्षेत्रात कोणते परिणाम मिळतील? आज तुम्हाला कोणते नवीन बदल पाहायला मिळतील? यासाठी सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, क्षुल्लक कारणामुळे येणारा राग कमी करावा. पत्नीच्या आरोग्याची काळजी घ्यावी. सहकुटुंब प्रवास टाळावा. जनसमुदायाच्या विरोधात अडकू नका. स्वतःच मानसिक चिंतेला कारणीभूत होऊ शकता. उधार उसनवारीचे व्यवहार टाळावेत. भागीदारीच्या व्यवहारात तुमच्या विचाराला प्राधान्य मिळेल. वृषभ, आवडते पदार्थ खाण्याची हौस पूर्ण होईल. इच्छाशक्तीने गोष्टी तडीस न्याल. इतरांना आपले मत मान्य करायला लावाल. अति अट्टाहास करू नका. हितशत्रूंपासून सावध राहा. अडथळ्यातून मार्ग काढता येईल. व्यावहारिक दृष्टिकोन ठेवावा लागेल. कामाचा विस्तार वाढवता येईल. मिथुन, बाहेरील अन्नपदार्थ खाणे टाळावेत. वस्तूंची उपयुक्तता लक्षात घेऊन खर्च करावा. मागचा पुढचा विचार न करता वागू नका. बोलण्याच्या भरात जबाबदारी घेऊ नका. नवीन ठिकाणी गुंतवणुकीला वाव आहे. आवडता छंद जोपासता येईल. उत्तम वाहन सौख्य लाभेल. अडचणींचा सामना करावा लागू शकतो. कर्क, भावंडांचा विरोध सहन करावा लागेल. टीकेला सामोरे जावे लागू शकते. समोरील परिस्थितीतून योग्य मार्ग काढता येईल. बौद्धिक चलाखी दाखवाल. जोडीदाराच्या मताला प्राधान्य द्यावे लागेल. जमिनीच्या कामातून चांगला नफा मिळवाल. घरातील ज्येष्ठांची काळजी घ्यावी लागेल. दिवसभर कार्यरत राहाल. सिंह, कामात सहकाऱ्यांची उत्तम साथ मिळेल. तरुण वर्गासोबत काम करताना आनंद मिळेल. कामातील बदल व्यवस्थित लक्षात घ्यावेत. मित्रांकडून लाभाची शक्यता. मुलांची स्वतंत्र मते समजून घ्यावीत. अविचाराने खर्च करू नका. चपळाईने कामे तडीस न्याल. व्यायामाची आवड पूर्ण करता येईल. कन्या, मुलांशी काही गोष्टीवरून मतभेद संभवतात. तुमची संभाषण कौशल्याची आवड पूर्ण होईल. हातातील कामात यश येईल. काम आणि वेळ यांचा योग्य ताळमेळ घालावा. कामात काही बदल घडून येतील. तुमच्यातील कार्यप्रवीणता दिसून येईल. तिखट व तामसी पदार्थ खाल. तूळ. निसर्ग सौंदर्याची अनुभूती घ्याल. भांडकुदळ व्यक्तींचा त्रास संभवतो. चेष्टा मस्करीत शब्द जपून वापरावेत. रागावर नियंत्रण ठेवावे. काही गोष्टी मनाविरुद्ध घडू शकतात. मतभिन्नता जाणवू शकते. जोडीदाराच्या प्रकृतीची काळजी घ्यावी. काही गोष्टी तडकाफडकी घडू शकतात. नसते साहस करायला जाऊ नका. वृश्चिक. जमिनीच्या कामात अधिक लक्ष घालावे लागेल. खर्चाचा ताळमेळ ठेवावा लागेल. भावंडांचे वागणे विरोधी वाटू शकते. उष्णतेच्या विकाराचा त्रास संभवतो. थकवा दूर होईल. किरकोळ दुखण्यांकडे दुर्लक्ष करू नका. वाहन चालवताना सावधानता बाळगावी. तुमचे तांत्रिक ज्ञान उपयोगात येईल. धनु. कामानिमित्त दिवसभर बाहेर राहावे लागू शकते. उपासनेसाठी वेगळा वेळ काढावा लागेल. यांत्रिक उद्योगातून फायदा होईल. दूरच्या लोकांशी संपर्क होईल. कामाच्या ठिकाणी संघर्ष वाढू शकतो. स्वतःचेच म्हणणे खरे करायला जाऊ नका. कामे जलद गतीने पूर्ण होतील. मकर. काही बदल अपरिहार्यपणे स्वीकारावे लागतील. तुमच्यातील महत्त्वाकांक्षा वाढीस लागेल. मानसिक आंदोलने लक्षात घ्यावी लागतील. सामुदायिक वादापासून दूर राहावे. विरोधक नरमाईचे धोरण घेतील. मुलांच्या तब्येतीची काळजी वाटेल. दिवसभर खटपट करत राहाल. कुंभ. काही कामे अधिक परिश्रमाने पार पडतील. काही गोष्टी जुळवून घेण्याचा प्रयत्न करावा. कौटुंबिक वातावरण आनंदी राहील. भागीदारीच्या व्यवसायात नवीन ओळख होईल. अधिकाराचा स्वबळावर वापर करावा. कामातील उत्साह वाढवावा लागेल. बोलताना भान राखावे. सामाजिक कार्यात पुढाकार घ्याल. मीन. तुमच्यातील दिलदारपणा दिसून येईल. मुलांच्या प्रकृतीकडे लक्ष द्यावे. मनातील उदासीनता बाजूला सारावी. वरिष्ठांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करावा. नवीन वाहन खरेदीचा विचार कराल. भागीदाराशी समजुतीने वागावे. घराबाहेर वावरताना सावधानता बाळगावी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.